राज्य शासनाच्या राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 38 विद्यार्थ्यांसाठी 39,30,739 रुपये निधी राज्य शासनानं उपलब्ध करून दिला आहे. हे अनुदान विद्यार्थ्यांचा अपघाती मृत्यू, कायमचं अपंगत्व, शस्त्रक्रिया, आजारी पडून किंवा सर्पदंशानं मृत्यू, जखमी झालेल्यांना वितरित केलं जाईल.
यवतमाळ जिल्ह्यातील राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी पालकमंत्री संजय राठोड यांनी राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना ऑक्टोबरमध्ये पत्राद्वारे केली होती. याची दखल घेत शिक्षण मंत्र्यांनी या योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी हा निधी उपलब्ध करून दिला आहे. हा निधी शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यास एका आठवड्यात धनादेशाद्वारे लाभार्थ्याच्या बँक खात्यात निश्चित कालावधीत जमा करण्यात येईल. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या आदेशानुसार वितरित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या अपघातामध्ये निधन झाले असल्यास त्यांच्या कुटुंबियांच्या बँक खात्यात धनादेशाद्वारे सानुग्रहाची रक्कम प्राधान्यक्रमानुसार अदा करण्याचे निर्देश देण्यात आले.
वन्य प्राण्यापासून जेव्हा नुकसान होते, वन्य प्राणी जेव्हा नागरी भागामध्ये त्याचा प्रवेश होतो, तेव्हा अनेक लोकच मला विचारतात की भाऊ त्रास होतो आहे. मग अनेक वेळा मी त्यांना प्रश्न विचारतो की वन्य प्राण्याच्या हद्दीत आपण चाललो की ते आपल्या हद्दीत येऊन राहिले. खरं पाहिलं तर घुले साहेबांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला की एक चक्र आहे आणि त्या चक्रानुसार खऱ्या अर्थानं या सर्व गोष्टी व्हायला पाहिजे, तेव्हा सर्व व्यवस्थित राहील. जैवविविधता म्हणतो आपण त्याला. आता या ठिकाणी मला वाटतं घुले साहेब.